हा.
बर.
ही बिन खसखशीचं धर.
ओके.
बघ.
ओके.
बस का?
बास की. थोडं तिखट म्हणजे बास. अरे बापा, बास बास. आईनं माझ्यासाठी नाश्ता दिलाय.
ए बाबा, ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
काय तुम्ही तरी नुसतं हीच आहे.
हसत्या. Hello guys, good morning, welcome to my new blog. साहेबांना फिरवण्यात आलेलं आहे. आता चाललेलं आहे वापस घरी. मस्तपैकी व्ह्यू. सूर्यासाठी ढगांनी मोकळी जागा केलेली आहे किरण येण्यासाठी, पण किरण काय येणार. चला जाऊ घरी, फ्रेश होऊ. साहेबांचा लक्ष सुसू, लक्षाने सुसू. साहेब हडकलं आमचं. चला जाऊया का काळू, जरा हलका हो आता. चला चला, ब्लॅक परीला पुसलेला आहे मस्तपैकी. आता जाऊ चहा पिऊ, फ्रेश होऊ. आणि साहेबांची आपल्याला नेहमीप्रमाणे एंट्री इथं पसरलेलं आहे. आणि मॅडमचा इथं दंगा सुरू झालेला आहे. चहा झाला का तू बोल फक्त.
त्या आवाज झालाय.
चहा झालेला आहे, चहा पिऊ, फ्रेश हो. चला.
हा.
बर.
ही बिन खसखशीचं धर.
ओके.
बघ.
ओके.
बस का?
बास की. थोडं तिखट म्हणजे बास. अरे बापा, बास बास. आईनं माझ्यासाठी नाश्ता दिलाय.
ए बाबा, ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
काय तुम्ही तरी नुसतं हीच आहे.
हसत्या. यात काय, आईनं माझ्यासाठी एवढा नाश्ता दिला की मला भरवून आलेला आहे.
एकाला तिखट, एकाला हा, रडू नको ग. हाय.
डबा भरायला आलेला आहे. खाऊ, जाऊया दुटीला. आता डायरेक्ट संध्याकाळी 12 तासांनी, 13 तासांनी आपला एक जॉबच सुरू झाला आहे. काय करायचं?
हो.
हे ले कशाला एवढं देतेस?
बघ मग.
खाल्लं तर ते इकडं 3 चपाती पुरतं. व्ह्यू बघू शकता, खतरनाक काळं ढग झालेले आहेत, बघू शकता. पण मला वाटतं पाऊस काय पडणार नाही, कारण ढग चालले सरळ खाली, त्यामुळं वारा मग सुटल्यामुळं सांगता येत नाही. चला, आता आलोय मी आपल्या रानात, जे की पप्पांनी लावले मका.
पेरलेली आहे. तर आल्या जरा पातळ आहे असं पप्पांचं म्हणणं आहे. चला ठीक आहे, तेच बघतोय काय कसं आहे, एकदा नजर फिरवून घेतो. नाही तर परत हे बघा पप्पांचं कामगार, हे बघा बुजगावनं म्हणतात आमच्या ह्याच्यात. <laughs> लयच छोटं आहे, मोठं झाले काय, लयच मोठं झालं बुजगावनं. चला बघूया, म्हणलं ना वातावरण असंच जाते, पाऊस काय पडत नाही. चला हे असं काम आहे. इथनं इकडं सगळी मकाच आहे, बघूया कसं कसं काय काय विशेष. चला आज थंडीत एवढं गरमागरम अंडी स्पेशल केलेले आहे, मस्तपैकी गरमागरम भाकरी, गरमागरम चपाती, गरमागरम खाऊया गरमागरम.
भाकरी घ्या घ्या की तुम्हाला. कशाला चपाती घेताय?
आमचं जेवण झालेलं आहे अशा तऱ्हेने, आणि आम्ही आता भांडी धुतोय. आम्ही म्हणजे मम्मी, आणि आम्ही इकडं तिकडं टहुकतोय, बघतोय कुठं कोण मम्मी देते का आता शेपूट हलवत हलवत. माकड तोंडी खरकट आवडते तुला वे, असं दिलेलं आवडत नाही. बघतोय अजून इकडं तिकडं कोण येते कोण देते का. बघा बघा कसं गुटमुळतोय मम्मी जवळ बा. सर इकडं जिबळा चटतोय माकड तोंडी. चला, अरे बापरे आताच पळत गेला यो. अरे बापरे ऐकलं की मम्मी तुझं कसं ऐकायला लागलं ते आजकाल, इकडे म्हणलं लगेच आला. विशेषच आहे,
सगळं कळतंय कडून.
विशेषच आहे, विशेषच आहे. चला ब्लॉगला संपूया आणि एडिटिंग करून मस्तपैकी झोपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय बाय आणि बाय.